आज मी मार्केटमधून फ्रेश बांगडे आणलेले, म्हणून अगदी सोप्या पद्धतीने अशी बांगडा फ्राय तयार करणार आहे. खूप चविष्ट होते ही बांगडा फ्राय. आणि ह्या बांगड्यांना मी तांदळाचं पीठ लावणार नाही, कारण का जे मसाले आहेत आपण लावलेले त्या मसाल्यांची खाताना चव छान लागते, म्हणून मी इथे तांदळाचं पीठ वापरणार नाही. आणि सगळे मसाले मच्छीला लावल्यानंतर ती जेव्हा फ्रीजमध्ये मॅरिनेशन करतो तेव्हा त्याच्यामध्ये मसाले छान मुरतात मच्छीमध्ये आतपर्यंत, तेव्हा चव त्याला खूप अप्रतिम अशी लागते. चला तर आता सुरुवात करूया रेसिपीला. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बांगडा फ्राय तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी दोन बांगडे आणलेले आहेत आणि हे बांगडे आहेत ते एकदम फ्रेश होते आणि मोठे होते आणि मी मार्केटमधूनच कापून आणलेले. तर बांगडे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर त्याला सगळे आता मसाले लावून घेणार आहे. तर इथे मी आता आलं लसण असं एकदम बारीक केलेलं आहे, तर एक चमचावर घालून घेणार आहे. आणि इथे एक चमच हळद, हळदीचं मच्छीला प्रमाण जास्तच घेतो. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती मसाला, एक चमच धणे पावडर, चवीनुसार मीठ. बांगड्यांना मिठाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. आणि इथे 2 चमच चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण मी इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता हे मसाले आहेत ते बांगड्यांना कालून घ्यायचे आहेत. तर मसाले आहेत ते बांगड्यांना व्यवस्थित लावून झालेले आहेत. तर मी 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. छान मसाले आहेत ते बांगड्यांमध्ये मुरतात आणि बांगडे जेव्हा आपण फ्राय खातो तेव्हा त्याची टेस्ट छान वेगळी येते, म्हणून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अगदीच जर तुम्हाला कमी वेळ असेल, तुमच्याकडे 5 मिनटं असतील, तर मग फ्रीजरमध्ये जरा 5 मिनटं तरी हे बांगडे सगळे मसाले वगैरे लावून मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचे. आता मी 10 ते 15 मिनटं ठेवून देणार आहे. छान असे मसाले लावून झालेले आहेत. आता इथे मी फ्राय पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल घेतलेलं आहे, जेवढी मच्छी आहे त्या प्रमाणानुसार. आता तेल गरम झालेलं आहे आणि ही मच्छी आहे ती मी फ्रीजरमध्ये ठेवलेली, कारण का माझ्याकडे वेळ जरा कमी आहे म्हणून. छान अशी मॅरिनेशन झालेली आहे. तर इथे मी तांदळाचं वगैरे पीठ लावणार नाही. तांदळाचं पीठ लावलं तर मग जी मसाल्याची चव आहे ती लागत नाही, म्हणून बांगड्यांना शक्यतो तांदळाचं पीठ लावायचं नाही. जसे आहेत तसेच फ्राय करून घ्यायचे आहे मसाले लावलेले. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे.
मच्छी आहे ती तव्यामध्ये सगळी टाकून झालेली आहे आणि मी गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. अगदी स्लो फ्लेमवरच फ्राय नेहमी तळून घ्यायची असते, मग ती व्यवस्थित होते. जर फास्ट फ्लेम केला गॅसचा तर फ्राय करपते आणि मग आतून मग कच्ची राहते. म्हणून स्लो फ्लेमवर सावकाश 2-3 वेळा उलट सुलट करून घ्यायची. प्रत्येक जो मच्छीचा पार्ट असतो तो उलट सुलट करून घ्यायचा आणि मगच मच्छी तयार होते. आता मी उलट करून घेणार आहे. तर उलट करून घेतलेली आहे. ही एक बाजू आहे ती तयार झालेली आहे, पण पुन्हा उलट करणार आहे. बांगडे आहेत ते उलट सुलट करून घेतलेले आहेत आणि कुठेही तव्याला चिकटलेलं नाही, मसाला बांगड्यांनाच लागलेला आहे. स्लो फ्लेमवर केलं तर मग व्यवस्थित चिकटत नाही, मसाला आहे तो त्या मच्छीलाच लागतो, म्हणून स्लो फ्लेम करून घ्यायचा आहे. तर बांगड्याची फ्रायला छान असं खमंग वास सुटलेला आहे, पण त्या बांगडे एकदम फ्रेश होते. आणि बांगड्याची फ्राय अशी आहे की चारी बाजूनी ती फ्राय व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आता शेपटीचा भाग आहे तो मी असं उभा ठेवलेला आहे फ्राय पॅनमध्ये, डोक्याचा भाग असं हे केलेला आहे आणि सगळे चारी बाजूनी तयार झाल्यानंतरच मग ती बांगड्याची फ्राय तयार होते. आता 2-3 मिनिटातच फ्राय तयार होणार आहे. चविष्ट आणि खमंग अशी बांगडा फ्राय तयार झालेली आहे. ही एवढी चविष्ट लागते की तुम्ही एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकऱ्या संपतील एवढी ह्या बांगडा फ्रायला चव लागते. तुम्ही जर तांदळाचं पीठ लावत असाल तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा आणि तुमची बांगडा फ्राय कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करून घेते. अगदी सोप्या पद्धतीने पण चविष्ट अशी बांगडा फ्राय तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.